आगामी लोकसभा निवडणुकीत सध्या राजकीय पक्षांचा प्रचारामध्ये चांगलाच जोर धरू लागलाय. यातच सोलापूर लोकसभा मतदारसंघात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. महायुतीकडून राम सातपुते तर महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या मैदानात आहेत. मात्र या दोघांमध्ये सरळ लढत होत असताना वंचितकडून राहुल गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र निवडणुकीचा अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी राहुल गायकवाड यांनी वंचितकडून माघार घेतल्याने या ठिकाणी मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. मात्र त्यातच आता राहुल गायकवाड यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करत भाजपला जोरदार झटका दिलाय. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे आमदार राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्यात सरळ लढत होत आहे. यातच वंचितकडून राहुल गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आले होते. मात्र राहुल गायकवाड यांनी निवडणूक अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे सोलापुरात राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्यात सरळ लढत निश्चित झाली. यातच राहुल गांधी यांनी सोलापुरात प्रणिती शिंदे यांच्यासाठी सभा घेतली. या सभेत राहुल गायकवाड यांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आणि अनेकांना आश्चर्याचा धक्का दिला. राहुल गायकवाड यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करत प्रणिती शिंदे यांची ताकद वाढवली आहे. कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रकाश आंबेडकर यांनी जवळपास 1,75,000 वंचितच्या तिकिटावर ती मतं घेतली होती. त्यामुळेच या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला होता. यातच आता राहुल गायकवाड यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने सोलापूर लोकसभा मतदारसंघातील राजकीय गणित बदलली जाणार असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे.